महाराष्ट्रातल्या बीडचं बिहार होतंय का, हे वाक्य गेले काही दिवसात सततच कानावर पडतंय. आता नक्की काय घडलंय बीडमध्ये? तर गावच्या सरपंचाचं खुलेआम अपहरण करून नंतर सरळ सरळ त्यांची हत्या करण्यात आली. हो, सध्याचं सगळ्यात जास्त फायरवर असणारं हे प्रकरण ते म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड. या प्रकरणातल्या आरोपीला अजूनही अटक झालेली नाही. समोर येतोय तो फक्त न्याय द्यायला होत असलेला उशीर. आता यात काही राजकीय धागेदोरे आहेत का? या प्रकरणात मुंडे भावंडांना का दोषी धरण्यात आलंय आणि या त्यांच्या या प्रकरणावर काय प्रतिक्रिया आल्यात, जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करतो. मराठवाड्यातील मराठा आरक्षणाचा सेंटर पॉइंट बीड जिल्ह्यातील केजमध्ये झालेल्या हत्येच्या घटनेनं राज्यभर खळबळ उडाली. केज जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. या घटनेचे तीव्र पडसाद उमटले होते. मस्साजोग ग्रामस्थांसह देशमुख कुटुंबियांकडून तब्बल बारा तास अहमदपूर अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला हिंसक वळण देखील लागलं. त्यामुळे बीड जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. अजूनही तिथे काही वेगळी स्थिती नाहीये. मनोज जरांगे पाटील, संभाजीराजे छत्रपती यांनी या प्रकरणात संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी आरोपी लवकरात लवकर पकडला जावा अशी मागणी लावून धरली. त्यातच बीडमध्ये या प्रकरणाला Dhananjay Munde जबाबदार असल्याचे आरोप त्यांच्यावर केले जात आहेत. आता ते नेमके का आणि यावर काय आहे त्यांची प्रतिक्रिया, चला जरा एकदा सविस्तर पाहूया. आता या प्रकरणात Dhananjay Munde यांच्या जवळच्या संबंधितातील व्यक्तींचा हात असल्याचं बोललं जात आहे आणि म्हणूनच या धनंजय मुंडेंना जबाबदार धरलं गेलंय आणि याचमुळे धनंजय मुंडेंचं मंत्रिपदही धोक्यात असल्याचं सांगितलं गेलंय. यावर मुंडेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे, तर संतोष देशमुख यांची हत्या ही दुर्दैवी आहे. विरोधक हे बीडचा बिहार झाले असं म्हणतायत, पण महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच असे गुन्हे आणि घटना घडतात, त्यामुळे बीडला बदनाम करू नये असं Dhananjay Munde यांनी म्हटलंय. या हत्येला राजकीय रंग देणाऱ्या विरोधकांवर त्यांनी चांगलेच ताशेरे ओढलेत. भाजप नेत्या आणि आमदार पंकजा मुंडे यांनीही अशी वेळ जिल्ह्यात पुन्हा येऊ नये अशी प्रतिक्रिया दिली आहे. सगळ्याच जाती धर्माचे लोक माझ्यावर भरभरून प्रेम करतात. केज तालुक्यातील माझ्या लहान भावासोबत मी काम केलंय. मी कधी पक्ष बघितला नाही. मी माणुसकीचं नातं जपलं. कोणत्या तरी आईचं लेकरू सकाळी निघालं आणि रात्री घरी परत आलं नाही तर त्या आईच्या दुःखात मी सहभागी आहे. त्या घरातील प्रत्येक स्त्रीच्या, तिच्या भावाच्या आणि आई वडिलांच्या दुःखात मी सहभागी आहे. आज अशी परिस्थिती पुन्हा बीड जिल्ह्यात येऊ नये अशी भावनिक साथ पंकजा मुंडे यांनी घातली आहे. सरपंचांची हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना अजूनही अटक करण्यात आली नाही. तीन आरोपी पोलिसांच्या ताब्यात असूनही चार आरोपी फरार आहेत. सरपंचांची करण्यात आलेली हत्या साधी नव्हती.
मयत सरपंच संतोष देशमुख यांचे लायटरने डोळे जाळले. संपूर्ण पाठ काळी निळी झाली होती. शेवटला जीव जात नव्हता म्हणून त्यांच्या छातीवर उड्या मारण्यात आल्याचा धक्कादायक खुलासा भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केलाय. या प्रकरणात Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांच्या समर्थकांवर गंभीर आरोप केले जात आहेत. ग्रामस्थांच्या मते वाल्मिक कराडांच्या आदेशावरून ही हत्या झाली. आरोपींनी छळ करतानाचे व्हिडिओ हे काढून व्हायरल केले आहेत, ज्यामुळे या गुन्ह्याचे भयावह स्वरूप उघड झाले. पोलिसांनी सुरुवातीला गुन्हा नोंदवण्यास टाळाटाळ केल्याने प्रशासनावर दबाव असल्याचाही आरोप होतोय. आता हे प्रकरण नक्की कोणत्या वळणावर जाणार आणि याचे परिणाम काय होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. वाल्मिक कराड जे पूर्वी गोपीनाथ मुंडेंच्या कुटुंबात सामान्य शिपाई होते, ते आता बीड जिल्ह्याचा अघोषित मालक ठरलेत. धनंजय मुंडेंच्या राजकीय पाठिंब्याने त्यांना पोलीस आणि प्रशासनाला आपल्या हातात ठेवलंय असेही आरोप त्यांच्यावर केले जात आहेत. बीड जिल्ह्यातील व्यापाऱ्यांवर होत असलेल्या अन्यायामुळे दोनशेहून अधिक व्यापाऱ्यांनी परळी शहर सोडलंय. यामुळे आता वाढत्या गुन्हेगारांवर ऍक्शन घेणं गरजेचं दिसून येत आहे. आता संतोष देशमुख यांच्या आरोपीला कधी पकडलं जाणार, ताब्यात असलेले त्यांचा गुन्हा कधी कबूल करणार, असे अनेक प्रश्न बीडसह संपूर्ण महाराष्ट्राला पडलेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? संतोष देशमुख यांच्या गुन्हेगाराला शिक्षा व्हायला इतका उशीर का लागतोय? यामध्ये खरोखरच कोणत्या राजकीय शक्तीचे हात आहेत का? संतोष देशमुख यांचा मर्डर हा Dhananjay Munde यांना किती महागात पडणार? याची पुढची चौकशी कधी होणार? की हे प्रकरण इथेच दाबलं जाणार? याबाबतचं तुमचं मत आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि PrimeSamwad युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.